नाही हो, पण हे दोन पॉईंट आहेत ते वरच्या टोकाचे आहेत ना.
अरे वरच्या टोकाचे पण तिथं येण्यासाठी जो असा त्याला दुसरा ऑप्शन काय आहे सांग मला तू.
नाही, सगळ्यात वरची लाईन त्यानं कशी टाकली?
तीच म्हणतो मी, त्या लाईनचा जो इश्यू आहे ना, ती लाईन टाकण्यासाठी त्याला खाली पिलर टाकायला लागले. ते प्रत्येक ठिकाणी पिलर टाकलाय का नाही?
सपोर्ट घेतला.
सपोर्ट म्हणजे खाली नेले का नाही प्रत्येक ठिकाणी?
हा.
त्यानं ते त्या गोष्टीसाठी नेलेलं आहे की खाली नेलं की पुन्हा त्याच्या आधारानं तो पुन्हा पुढे येत असतो.
पण ह्या पावसात सुद्धा पूल पडत नाही बरं का, विशेष आहे.
अरे हे पूल हा वॉटर रेझिस्टन्स आहे ना, त्यामुळं त्याला पाण्याचा काय फरक पडत नाही.
बा लगेच तिकडे जाऊन बसलं मधलं.
अरे बा, तू कुठे गेला रे भाऊ? कुठे गेला?
त्याला पकडलं.
कुठे बाहेर गेला? त्या भावाला फोटो काढ होता. भाऊ आहे.
कुणाला कुणाला पकडलं तिकडल्या साईडला.
भाऊ भाऊ आहे, भाऊचा फोटो काढ. ते भाऊ आहे ना, भाऊला दिसत नाही आमचा. अरे पण तू खाली जाऊ नकोस फक्त.
अच्छा काय दिसला इथं.
अरे भाऊ त्यांना नसतोय, ते असते ते नवरा बायकोच असतात.
तो भाऊ पण तो आपला भाऊ आता त्यानं काम केलेला मालक.
हा हा हा. कारण ह्याच्याविषयी म्हणजे आपल्याला विचार करायला लागेल की बाबा, म्हणजे ह्याचा फायदा कधी कधी होऊ शकतो
कसं आहे, मीच आहे ते, मीच मीच.
आगो इथे काय बघ सागर.
आपल्याला श्रीलंकेला वगैरे आता समुद्रातनं हवेत डायरेक्ट करता येईल ना,
पूल कसा करता येईल?
कसा करताय?
कारण हे ना कसं केलं असेल.
नाही, यांना बोलवू ना आपण.
नाही, ह्याच्याकडून इंजिनिअरिंग समजून घ्यायला पाहिजे ना.
हा, हे इंजिनिअरिंग बिन गावाचे नुसते येईल का ENTC?
कारण नाही नाही नाही, यांच्या एवढं रिसर्च, ह्याच्याकडं एवढं डोका एवढं आपल्या इंजिनियरला थोडीच आहे की
सिव्हिल नाही ना.
अहो
मग
हवेत ना.
यांचा एवढ्या पावसात तो हलत नाहीये आणि यांचा पाऊस आला की वाहून जातो.
अरे नाही, पण आपल्या याचा उपयोग आपल्याला कुठं करता येईल? आपल्या सह्याद्रीच्या रांगेतून डायरेक्ट हिमालयापर्यंत हवेतनं जाता येईल ना, जर हे आपल्याला तंत्र समजलं तर.
हा, डायरेक्ट वरच्या वर जोडायचा.
हा, किंवा डायरेक्ट आपल्या हे कारदेवाहून भिवघाटला जाता येईल. म्हणजे
हा, तो पॉइंट आहे हे.
होय.
मला सासरवाडी जवळ येईल माझी लगेच.
हा, म्हणून हे इंजिनिअरिंग समजणं खूप गरजेचं आहे, कारण त्याला खाली कुठं सपोर्ट घेतला नाही, डायरेक्ट एवढ्या लांब कसा आला?
हा, सासरवाडी जायला तर काय आणि ते स्ट्रेट नाही येतात बघा, हलत नाही. पडू शकतो ना, पण पडत नाही. आणि काल ते समजलं, आज एक दिवस म्हणजे एक वर्ष त्यांच्यासाठी तिकडे.
अरे एक वर्ष नाही, हे आता हे
नाही, ते वाढवत चाललंय सपोर्ट बघा ना.
वाढतच चाललंय ना आपण.
आता इथे बघा ना, इथे तीन ठिकाणाहून घेतलाय सपोर्ट आणि आता खाली चाललंय या. म्हणजे वाढवत चाललंय, म्हणजे ते आता ह्याच्या अतिक्रमण पूर्ण करणार आहे.
नाही नाही, तुम्ही असा विचार करा की हे दोन डोंगर आहे मोठे जवळजवळचे, आणि त्या डोंगरावरती हे ना कशी सिस्टीम तयार केली आहे?
हा.
या डोंगरावरून त्या डोंगरावर डायरेक्ट तो खाली नाही येतात.
हा, डायरेक्ट म्हणजे मध्ये आले काय हेच नाहीये, सपोर्ट नाही, पिलर नाही, काय नाही.
हो का, इकडे बांधलं.
हे बाबा इकडे पण आले बा.
आता हे चाललंय.
हो का, हो का,
तेव्हा ही लाईन इथं पर्यंत आल्या.
ही लाईन अशी गेल्या
ही इकडे सह्याद्रीकडे वरती आल्या तिकडून डायरेक्ट भिवघाटावरून. आता ही इकडून अशी वरती इकडे घेईल मुंबईपर्यंत कोकण मार्गे.
हा, म्हणजे हवेतनं जाळं करता येईल आपल्याला, म्हणजे खालच्या रस्त्याचा काय उपयोगच नाही,
आणि एक चौक आहे बरं का.
हा, डायरेक्ट वरून पिक्चर 2050 आहे ना, तशाप्रमाणे हवेतून गाड्या वगैरे जातील सगळ्या.
कन्स्ट्रक्शन कॉस्ट किती वाचेल.
डायरेक्ट तिथेच उतरायचं ना, डायरेक्ट खरसुंडीत वरती एक उड्डाण पुलावरती उतरायचं, स्टॉप करायचं.
किती स्मार्ट तिकडं, किती सपोर्ट.
तो भाऊ इथे एक आलाय.
हा.
यो इथं हवेत आहे भाऊ.
किती फास्ट जाते बघा की.
बघा ना, बघा.
तीच की ही म्हणताय ना, ही वालं.
फास्ट नाही ही इथला एक आणि तिथे एक आहे, दोघं जण आहेत.
ही वालं ना.
अरे मार
हो, मार नको ते.
नाही नाही, ते मी मधनं घालवलं ते दोन्ही रस्त्याच्या.
अरे मधनं तुझा काय, तुला थोडीच माहित होतं ते मधनं जाणार आहे, आपण खाली जाणार नाही याची काळजी घ्या.
चला.
ए, व्यवस्थित करा रे, उद्या येतो, काम व्यवस्थित झालं पाहिजे.
हा.
हा.
तेच फक्त
अजिबात कंटाळा करायचं नाही.
प्रोग्रेस पाहिजे.
हा.
हेच प्रामाणिकपणे काम
हा, प्रामाणिकपणे काम करा आणि व्यवस्थित झालं पाहिजे.